नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती या अकॅडमीचा मी संचालक. गेली बारा वर्षापासून बारामती या ठिकाणी मी गणित आणि बुद्धिमत्ताचे क्लासेस घेत आहे. या क्लासेसच्या माध्यमातून आज तागायत माझ्याकडून एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थी हे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाले आहेत. आणि या सर्व विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याचा योग मला आला आणि माझ्या माध्यमातून खारीचा वाटा मला मिळाला की ज्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये एक चांगलं करिअर करण्याची संधी त्यांना मिळाली. आणि हे करत असताना या विद्यार्थ्यांपेक्षाही काही विद्यार्थी असे आहेत की जे गावाकडे आहेत, ज्यांना पोलीस दल असेल किंवा इतर शासकीय सेवा असेल यामध्ये जायचंय, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही, त्यांना त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून पुढे जायची संधी मिळत नाही आणि ही संधी मला त्यांना मिळवून द्यायची आहे. यासाठी मी आजपासून ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती येत आहे. खरं तर हा माझा पहिला व्हिडिओ आहे, याच्या अगोदर मी प्लॅटफॉर्मला कधीही नव्हतो, फर्स्ट टाइम आलोय आणि त्यामुळं इथून पुढं या सर्व गरीब विद्यार्थ्यांसाठी मला काम करायचं आहे. मला हे जाणवत होतं की स्पर्धा परीक्षा करतो कोण, भावने स्पर्धा परीक्षा कोण करतं, तर ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे, ज्या विद्यार्थ्यांचे आईवडील मोलमजुरी करतात, ज्या विद्यार्थ्यांचे आईवडील शेतकरी असतात, ज्या विद्यार्थ्यांना आईवडील नसतं, असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, काहीतरी करायची इच्छा आहे, परंतु त्यांना मार्गदर्शन मिळत नाही. यासाठी मी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे. गेल्या बारा वर्षापासून जो अनुभव माझ्या पाठीमाग आहे त्या अनुभवाचा फायदा मला गावाकडे असणाऱ्या लहानात लहान कुटुंबातील गरीब गरीब विद्यार्थ्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे. यासाठी मी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहे. तर माझी सर्वांना अशी विनंती आहे की या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना जो माझा अनुभव आहे तो अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. ऑफलाईन माध्यमातून मी आज तागायत पंचवीस तीस बॅचेस घेतले असतील आणि या सर्व बॅचेसचा अनुभव माझ्या पाठीमाग आहे. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जितक्या बॅचेस आहेत, जितके ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, त्यापेक्षा दर्जेदार पद्धतीने देण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. अगदी बेसिकपासून ज्या विद्यार्थ्यांना पाढे येत नाहीत, ज्या विद्यार्थ्यांना बेरीज येत नाहीत, या सर्व विद्यार्थ्यांना मी खात्री देऊ इच्छितो की तुम्हाला पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी मी बेसिकपासून तुम्हाला वर्दीपर्यंतचा प्रवास हा माझ्यासोबत तुम्हाला करायचा आहे. यासाठी माझ्यासोबत जोडा. मी आजपासून तुमच्या सेवेमध्ये हजर आहे. तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे की आजपासून तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ पाहायला सुरुवात करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी आज तुम्हाला माझ्या पहिल्याच व्हिडिओला खात्री देतो की तुम्ही जो लाईक करताय, तुम्ही जो शेअर करताय, तुम्ही जो सबस्क्राईब करताय, ते तुमचं बटन वाया जाणार नाही. त्याचा मोबदला तुम्हाला अगदी व्याजासहित तुम्हाला परत मिळणार आहे. की तुम्हाला असं जाणवेल की ही बॅच मला माझं आयुष्य घडवणारी बॅच असेल, ही बॅच मला माझं करिअर घडवणार असेल, ही बॅच मला माझं आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करणार असेल. तर तुमच्या सर्वांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय, तुमचं स्वतः स्वप्न पूर्ण करायचंय. यासाठी मी तुमच्या सोबत आहे, कायम माझ्यासोबत राहा. इथून पुढच्या भरतीपर्यंत मी तुमच्या सेवेमध्ये हजर असेल. तर भेटूया विद्यार्थ्यांनो उद्यापासून नियमितपणे तुमच्यासोबत. मी प्राध्यापक विशाल तुपे. धन्यवाद.